लग्नाआधीची तू होतीस सुलभा गुप्ते आणि त्याच्यानंतर झाली Sulabha Arya आणि आत्ता प्रेक्षकांना तू Sulabha Arya म्हणूनच माहिती आहे.
सुलभा काय? हं.
आणि मी जे वाचलं तुझ्याबद्दल, फारच भारी लव्ह स्टोरी आहे तुमच्या दोघांची, कमाल आहे.
फारच भारी.
आणि ऍक्च्युली तेव्हा असा डिसिजन घ्यायला गट्स लागतात, लिटरली गट्स लागतात.
58 years.
मला सांग, एवढं करेज तू कुठून जमा केलंस?
ॲक्चुअली I think जिथे प्रेम असतं तिकडे हे जास्त असतं.
शिद्दत, शिद्दत होती ना? हा.
त्याचं करेज जास्त म्हणायला पाहिजे आणि त्याच्या लोकांचं करेज जास्त म्हणायला पाहिजे, की त्यांनी आर्य समाजला कन्व्हर्ट केलं, मग आम्ही लग्न केलं.
या. या.
म्हणजे कोणाचीही कंडिशन नव्हती, नाही माझ्या आईवडिलांची कंडिशन होती अशी. त्यांचं एक तर फिल्म इंडस्ट्री, एक तर अजून आपली सोसायटी एवढी पुढे नाही गेली, हिंदू मुस्लिम मॅरेज त्या त्या जमान्यामध्ये.
हो.
पण आम्हाला आणि त्याचं पण असं होतं की एकदा आपल्याला ठप्पा पाहिजे, बाकी तू राहा माझ्याबरोबर 10 वर्ष राहू नको, तुला जे करायचं ते कर. म्हणजे सगळीकडनंच अगं मला फॉर्च्युनेटली सगळे चांगलीच माणसं मिळत गेली मला, असं झालं. मला प्रश्न होता माझ्या सासूचा, कारण काय काही म्हटलं तरी एवढ्या वर्षापूर्वी आणि त्या नमाज वगैरे करायच्या, त्यांना कधी बुरखा वगैरे घातलेलं बघितले नाही, हेडमिस्ट्रेस होत्या त्या खऱ्या.
हा. हम्म.
पण तरीसुद्धा काय असतं माहिती आहे, आपल्याकडे दोन्ही रिलिजन्समध्ये कट्टर माणसं असतातच की नाही, पण तशी नाही मला भेटली. म्हणजे नाही माहेरी माहेरच्यांनी पण पटकन हे केलं, म्हणजे माझ्यासाठी त्यांना असं वाटायचं आणि माझ्या आईवडिलांना फार गॉड फिगर्स मानायचे सगळेजण, मग त्यांना कशाला दुखवायचं असं.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळे जे काय झालं ते असं खूप वाढत नाही गेलं. म्हणजे इमिजिएटली लग्नानंतर तो येऊन आईवडिलांना भेटला पण होता, पण त्यांचं फक्त असं काही तमाशा नाही घरी, नाही आपली सोसायटी एवढी पुढे नाही, जाऊ दे, नाही होणार, एवढंच. असं ना काही नाही बाबा असे ड्रामे होत आहेत जे असे दाखवतात, दाखवतो आम्ही, तसं काही नाही, काहीच झालं नाही.
हा. त्यावेळेला पण म्हणजे आत्ता तरी आपण म्हणूया त्यातल्या त्यात आपली सोसायटी जरा पुढे गेली आहे, ते एक्सेप्ट करतात अशी लग्न.
हां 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 तेव्हा नाही.
पण त्यावेळेला सुद्धा ही किती मच्युअर थिंकिंग होती आणि किती हो.
पण केलं लोकांनी, कसं केलं, कसं केलं आणि सासरच्यांनी पण केलं. नाहीतर त्यांना असं खरं वाटायला पाहिजे होतं की एवढ्या वर्षापूर्वी म्हणजे सासूला म्हणजे, आणि त्या म्हणायच्या पण की नमाज वगैरे मी का करते, कारण तुम्ही कोणी नसताच माझ्याबरोबर, मला गॉसिप वगैरे करायला क्लबला वगैरे जाता येत नाही. So this is a correct way of spending the time असं. आणि कधीच नाही, म्हणजे त्यांच्या काही लोक पाठी लागली होती त्यांच्या की आता ती आले तर आपण निकाह करून, आणि त्या बोलल्या असतं तर मी केलं असतं, because मी नाही बिलीव्ह करत, मी नाही बिलीव्ह करत.
करूया.
माणसं जास्त इम्पॉर्टंट माझ्यासाठी, आपणच बनवतो. आणि जिथे तुमचा जन्म झाला तो धर्म झाला तुमचा, तुम्ही काय बाय चॉईस कुठे आलेले नाही आहेत असं ना.
बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि मला त्रास ह्या गोष्टीचा कुठेच नाही झाला. तर त्याच्यामुळे त्यांना जेव्हा कोणीतरी सांगितलं त्यांच्या एक्सटेंडेड फॅमिली, त्या म्हणाल्या की नाही झालं त्यांचं लग्न, काही गुड्डी गुड्डी का खेळ थोडी आहे की असं करायचं आणि तसं करायचं, झालं म्हणजे त्यांचं लग्न असं.
खेल थोडी आहे. या.
आणि एकदा मी कुठेतरी जाताना मुद्दाम कुंकू लावलं नव्हतं की त्यांच्या साईडला जाते मी लग्नाला, तर सगळ्या बायका अशा त्या लगेच माझ्याकडे बघतील आणि मग त्यांना असं असं करतील.
बघतील. हां, हां.
तर मग त्या म्हणाल्या काहीतरी आंध्रा, त्यांना तेलुगू यायचं, हैदराबादला राहायचं ना, त्याच्यामुळे त्या म्हणाले तूने वो बट्टू नहीं लगाया.
हां, हां.
त्या म्हणाले नाही अम्मा मैं अच्छा नहीं लगाया क्या, मैं भूल गई. त्या म्हणाल्या नाही बेटा इधर बैठ, ऐसा नहीं होता.
हम्म.
ही माझी सासू इतक्या वर्षापूर्वी ज्यांच्या मुलांनी आर्य समाजला फक्त लग्नासाठी, हां, त्याला पण काय आर्य समाज वगैरे, म्हणजे त्याच्या आई म्हणाली होती तू मुसलमान था कब की तू आर्य बन, हिंदू बनने का, असं नुसतं आमची कन्व्हिनियन्ससाठी, कारण आमची सुट्टी मिळणार होती आणि माझ्याकडे एक महिना नव्हता.
वाह! वाह! <chuckles>
कोर्टाचं मॅरेज करायला, म्हणून आम्हाला हे करायला लागलं. So this was a situation which has made us do.
करावं लागलं. आत्ताच्या लोकांना ऍक्च्युली हे खूप शिकायची गरज आहे. आपण आहे ना इतकं छोट्यातल्या छोट्या गोष्टीला खूप जातीय धर्म दिला जातो.
नाही, तेव्हा ते मला म्हणाले, तू तुझं कर, आम्ही हे करू.
एनिवेज, पण ही
असं नाही की तू आमच्याकडे आलायस म्हणून तुझं सगळं विसरून जाशील 20 वर्षाचं, आणि असं नाही की आमच्याकडे आलेस म्हणून आम्ही सगळं आमचं विसरू.
काय पर्सनॅलिटी आहे, म्हणजे आत्ताही त्यांच्या कामाबद्दल बोललं जातं. मला सांग आजी, you miss him आता?
नवरा माझा?
हा,
हो, yes, because that was my first love and I got married to the same person and I had just 23 years of marriage, but that was a very good, successful, happy marriage with all the good extended ससुराल, मायका, सगळं.
या first love, या.
त्याच्यामुळे there is no reason for me to complain about it. उलटं मला सगळं चांगलं मिळत गेलं आणि आपसूक मिळत गेलं सगळं, असं झालं.